घोटाळा विरोधातील गडगडाट थांबला, पालिकेत तेरी भी चुप मेरी भी चुप. जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीपूर्वी घोटाळ्यांच्या आरोपांचा गडगडाट सुरू होता. राजकीय वातावरण ढवळून निघाले होते. मात्र सध्या वातावरण शांत आहे. तेरी भी चुप मेरी भी चुप या भूमिकेमुळे शहरात मात्र खदखद निर्माण झाली आहे. नगरपालिकेत घोटाळे झाले असा कांगावा अनेकांनी केला. आरोप प्रत्यारोप झाले, चौकशींची मागणी झाली, पण एकही घोटाळ्याची साधी चौकशी झाली नाही. निवडणूकपूर्वी LED tender, नाट्यगृह यात घोटाळे झाले आहेत आणि त्यांची चौकशी करून घोटाळे करणाऱ्यावर कडक कारवाई व्हावी म्हणून जोरदार मागणी झाली. त्यानंतर पालिका निवडणूक लढवून निवडूनही आली. आता मात्र येथील घोटाळ्यावरती एकही नगरसेवक ब्र शब्द काढत नाही. समजूत काढून सर्व लोकप्रतिनिधी शहराचा गाडा हाकत आहेत. शहरात LED घोटाळ्याने काही महिन्यापूर्वी वादळ निर्माण केले होते. आता हे वादळ शांत का झाले हे मात्र जयसिंगपूरच्या जनतेला अजून समजले नाही. पुढील अजून 4.5 वर्षाची नगरसेवकांची कारकीर्द आहे. ही वर्षे आता तेरी भी चुप मेरी भी चुप म्हणत चालणार का, असा सवाल नागरिकांना पडला आहे. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.